सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या संयुक्त विद्यमाने आठ एप्रिल ते चौदा एप्रिल या कालावधीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हा समाज कल्याण अधिकारी तथा समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे यांनी दिली. शासन निर्णयान्वये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व वंचित दुर्बल घटकातील व्यक्तीच्या सर्वांगीण विकासाचे ध्येय साध्य करण्यासाठी राज्य शासनाकडून विविध कल्याणकारी योजनांची माहिती सर्वसामान्य जनतेला व्हावी तसेच जनतेत जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशाने दरवर्षी समता सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. या निमित्ताने जिल्हा समाज कल्याण सहाय्यक आयुक्त यांच्या कार्यालयात या उपक्रमाची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी विस्तार अधिकारी एम जी म्हेत्रे, अधीक्षक सचिन सोनकांबळे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, राजश्री कांबळे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. या निमित्ताने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित कार्यक्रमात भारतीय संविधानाची उद्देशिका, प्रस्ताविका यांचे वाचन भारतीय जनतेत संविधानाविषयी जनजागृती निर्माण करण्यात येणार आहे. नऊ एप्रिल रोजी जिल्ह्यातील सर्व शाळा, दिव्यांग शाळांसहित महाविद्यालय, शासकीय वसतिगृह येथे भारतरत्न आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित वक्तृत्व, निबंध आणि लघुनाट्य स्पर्धा या कार्यक्रमांचे आयोजन करणे. दहा एप्रिल रोजी तालुक्यामध्ये मोठ्या ग्रामपंचायतीच्या ठिकाणी शाळा, महाविद्यालये यांच्यामार्फत पथनाट्य व लघुनाटिका याद्वारे सामाजिक न्याय विभागाच्या विविध योजनांबाबत जनतेचे प्रबोधन करण्यात येणार आहे. त्यासोबतच आंतरजातीय जोडप्यांचा सत्कार आणि सलग अठरा तास अभ्यास करणे या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. बारा एप्रिल रोजी संविधान जागर, भारतीय संविधानाविषयी सर्वसाधारण माहिती देणे, जसे की संविधानाची निर्मिती, संविधान निर्मिती समिती, अनुच्छेद, विशेषतः मूलभूत अधिकार, मूलभूत कर्तव्ये याविषयी व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. तेरा एप्रिल रोजी जिल्हा परिषदेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांसाठी जनजागृती शिबिर मेळावा आयोजित करणे, शाळा, महाविद्यालये, शासकीय वसतिगृहे येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. स्वयंसेवी संस्थांच्या मदतीने तालुक्याच्या सर्व ग्रामपंचायतीमधील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. चौदा एप्रिल रोजी आंबेडकर जयंतीनिमित्त व्याख्यान, भीमगीत गायनाच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमात जिल्ह्यातील विविध लोकप्रतिनिधींना निमंत्रित केले आहे. पंचायत समिती, सर्व ग्रामपंचायतीचे यशवंतराव चव्हाण सभागृह, जिल्हा परिषद सोलापूर येथे हे कार्यक्रम होणार आहेत, असेही समाज कल्याण अधिकारी सोन.